नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आता चांगलेच ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालानंतर ज्यावेळेस निकाल झाला आणि या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला, याच्या दुसऱ्या दिवसापासून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर चांगलेच कामाला लागलेले आहेत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी आता पिंजून काढण्याला सुरुवात केली असून जवळपास 80पेक्षा जास्त गावांमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा दौरा पूर्ण झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्या अडचणी समजून घेणे, त्याचबरोबर विकास कामा, कोणत्या प्रकारच्या विकास कामांची आवश्यकता आहे यावरती माजी खासदार लक्ष देऊन आहेत. त्याचबरोबर माजी खासदार यांनी फलटण तालुक्यामध्ये नुकतेच 15,000 शालेय मुलींना सायकल वाटण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील शालेय मुलींना सायकल वाटपाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आतापर्यंत 5-5 हजाराचं दोन टप्पे पूर्ण झाले आहेत, तर अजूनही एक टप्पा आगामी काळामध्ये होणार आहे. त्याचबरोबर संघटित असंघटित कामगारांचा मेळावाही नुकताच कामगार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यालाही मोठ्या प्रमाणावरती कामगार उपस्थित होते. त्याचबरोबर फलटण या ठिकाणी असलेल्या कमिन्स कंपनीमध्ये जे कंत्राटी कामगार आहेत, या कंत्राटी कामगाराच्या अनुषंगानं अगदी थेट कामगार मंत्र्यांसमोरच जे कंपनीचे सर्व कंपनी युनिटचे HR यांना बोलावून फलटण तालुक्यातल्या ज्या कंत्राटी कामगारांना मोठ्या प्रमाणावरती कमी प्रमाणात पगार कपात केली जाते याबाबतचाही मुद्दा त्यांनी लावून धरला आणि तात्काळ कामगार मंत्र्यांनी या ठिकाणी कामगार आयुक्त यांना तात्काळ कधीही तुम्ही भेटी द्या असं आदेश त्या ठिकाणी दिलं. एकंदरीतच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आता फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये आपलं लक्ष पूर्णपणे केंद्रित केलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमधील दिग्गज नेते असलेले आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी सभापती माणिकराव सोनवलकर यांना गळाला लावून या ठिकाणी आपली बाजू आणखीन भक्कम करण्याचा या ठिकाणी जोरदार प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच लोकसभेला ज्या प्रकारे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तब्बल 1,13,000 मतदान घेतलं आणि या ठिकाणी जे महाविकास आघाडी होती त्यांच्यावरती तब्बल 17 ते 18 हजाराचं मताधिक्य घेतलं, तेव्हापासून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना ज्यांनी दगाफटका केला, महायुतीमधला त्यांचा जो मित्रपक्ष होता अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षाला आम्ही आता भविष्यकाळात कोणत्याही प्रकारे सहकार्य करणार नसल्याचं लोकसभेच्या निवडणुकीनंतर तात्काळ भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या वरिष्ठांना निवेदन सांगितलेलं होतं. तेव्हापासूनच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्ष कसल्याही परिस्थितीत लढवणार असल्याचं निश्चितपणानं जाणवू लागलं होतं आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आक्रमक मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. लोकसभेला मोठ्या प्रमाणावरती महायुतीमधील जे अजित पवार पक्षाच्या, राष्ट्रवादी पक्षाच्या अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांना प्रवेश करून घेतल्यानंतर त्याचा सिलसिला आणखीनही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुढेही चालू ठेवला आणि आता सध्या आणखीन या ठिकाणी काही प्रवेश घेतले आहेत. अशा पार्श्वभूमीवरती नुकतेच त्यांनी खटकेवस्ती येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर कुरवली खुर्द येथील सोसायटीचे काही माजी पदाधिकारी आहेत, त्यांनाही या ठिकाणी बरोबर घेऊन आता आक्रमक आक्रमक रणनीती अवलंबण्याला सुरुवात केलेली आहे. एकंदरीतच येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं त्यांनी आता जोरदार फिल्डिंग टाईट केलेली आहे. आगामी काही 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 दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्यामध्ये जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यांनी आपल्या या ठिकाणी प्रभावीपणे राबवण्यासाठी आक्रमक रणनीती अवलंबली, असे देवेंद्र फडणवीस यांनाही आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. काही दिवसामध्येच देवेंद्र फडणवीस यांचा दौरा फलटण तालुक्यामध्ये होत आहे. लोकसभेच्या अगोदरही माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी मोठ्या प्रमाणावरती विकास कामं केलेली आहेत. आता या विकास कामामध्ये ज्या काही विकास कामांची भूमिपूजन झाली, त्यांचं आता इमारती या ठिकाणी काही काही पूर्ण झाल्या आहेत. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचे निवासस्थानाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी शहर आणि ग्रामीणची इमारती असतील, याही आता पूर्ण झालेल्या आहेत. अशाच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी फलटण दौऱ्यावर येत असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आता चांगलेच ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्स करा. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.